रोजच्या नाश्त्यासाठी, उपवासासाठी आज आपण कोल्हापूरच्या गाडीवर मिळणारा एकदम कुरकुरीत कोल्हापुरी शाबूवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्ही याला कुरकुरीत साबुदाणा वडा सुद्धा म्हणू शकता. बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात, साबुदाणा वडा तेलामध्ये घातला की सुटतो किंवा जास्त तेलकट होतो, जास्त तेल शोषून घेतो किंवा त्याचे तुकडे पडतात. आता हे सगळं होऊ नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायचं आहे हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्ही जर बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा स्वयंपाक करायला घेत असाल, नवीन नवीन लग्न झालेलं आहे, तर त्यांच्यासाठी वाटीच्या प्रमाणाने अगदी योग्य मी साबुदाणा वडा कसा बनवायचा ते शिकवलेलं आहे. एक वाटी घरातली कोणतीही निवडायची आहे, त्याने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्यायचं आहे. तर घरातल्या या वाटीने मी सगळी जिन्नस मोजून घेतलेली आहे. एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात कच्चा आणि मीडियम साईजचा साबुदाणा घेतलेला आहे. पाणी घालून वरचेवर धुवून घ्यायचं आहे आणि साबुदाणा बुडेल इतकंच पाणी घालून 2 तास कमीत कमी साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. सकाळी बनवायचे असतील तर रात्रभर सुद्धा तुम्ही असंही भिजवून घेऊ शकता. इथे आपण मध्यम किंवा रेग्युलर साबुदाणा घेतलेला आहे तर त्याला 2 तास साधारणतः लागतात. तुम्ही अगदीच लहान आकाराचे घेत असाल तर अर्धा पाऊण तासामध्ये भिजून तयार होतात. भिजल्यानंतर असा हा अगदी मऊसूत आणि नरम पडतो. आता हा भिजलेला अगदी मोकळा मोकळा मोत्यांसारखा साबुदाणा एका परातीमध्ये आपण काढून घेतलेला आहे. प्रत्येक दाणा अगदी मोकळा मोकळा दिसत असेल. आता ज्या वाटीने एक वाटी कच्चा साबुदाणा घेतलेला होता ना, अगदी त्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी भाजलेला शेंगदाणा चांगला थंड करून सालासकट मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर सालं काढून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे एक वाटी कच्चा साबुदाणासाठी अर्धी वाटी दाण्यांचा कूट अगदीच परफेक्ट आहे. 200 ग्राम किंवा एक वाटी कच्चा साबुदाणा असेल तर त्यासाठी 4 लहान आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात उकडून थंड करून सालं काढून घेतलेली आहे. 200 ग्राम कच्चा साबुदाणा असेल तर त्याला पाव किलो उकडलेला बटाटा अगदी परफेक्ट आहे. जर वडे कमी तेलकट, तेल कमी शोषणारे तुम्हाला आवडत असतील तर आदल्या दिवशी किंवा 5-6 तास आधी बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. त्यातलं सगळं पाण्याचा अंश कमी होतो आणि तुमचे वडे कमी तेलकट आणि ओलसर कमी होतात. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. गरम गरम उकडलेल्या बटाट्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्याने वडे तुमचे तेलकट होतात. उपवासाला बनवतोय म्हणून इथे साधारणतः 2 हिरव्या मिरच्या, त्याला अर्धा चमचा जिरं खलबत्त्यात मोठं मोठं कुटून घेतलेलं आहे. उपवासाला चालत नसेल तर जिरं न घालता फक्त हिरवी मिरची तुम्ही इथे घालू शकता. उपवासाला बनवत नसाल तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातली तरी सुद्धा चालू शकतं. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि सारख्याच चमचाने अगदी पाव चमचा आपण इथे साखर घेतलेली आहे. साखर अगदी थोडीशी घालायची आहे म्हणजे वड्यांना चव अगदी छान येते. कधी करत नसाल तर एकदा नक्की करून बघा. पीठ कसं आपण मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला मोठा उकडलेला बटाटा असा मोठा मोठा मॅश करून घेतलेला आहे आणि अगदी एकसारखं एकसंध आपण हे पिठाप्रमाणे मळून घेणार आहोत. म्हणजे वेगळा अजिबात साबुदाणा तुम्हाला चेचून वगैरे घ्यावा लागत नाही, वेगळं काही मिक्स करत बसावं लागत नाही. फक्त वड्यांसाठी घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्या. म्हणजे तुम्ही बॅचलर असाल, पहिल्यांदा जरी बनवत असाल तर न चुकता तुम्हाला हे वडे तयार करता येतील.
अजिबात यामध्ये एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता असा हा पिठाच्या गोळ्याप्रमाणे आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. असा गोळा तुमचा व्यवस्थित झाला तर याचा अर्थ तुमची सगळी जिन्नस अगदी परफेक्ट झालेली आहेत असं समजावं. असा हा छान गोळा आपला तयार झालेला आहे. फायनली आपण याचे वडे तयार करायला घेणार आहोत. अजिबात भिजत वगैरे ठेवावी लागत नाही. असं पीठ जरी तुम्ही रात्री करून ठेवलं की सकाळी तुम्हाला याचे वडे तयार करता येतील. वडे तयार करायला घेणार आहोत तत्पूर्वी हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ हाताला चिटकून बसू नये. तुम्ही साजूक तूप किंवा तेल लावून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता वडे तुम्हाला लहान, मोठे, मध्यम आकाराचे जसे लागत असेल तसा गोळा हातावर छान करून घ्यायचा आहे. दोन हाताच्या मध्यभागी ठेवून थोडासा चपटा करून घ्यायचा आहे आणि कडा एकसारख्या करून घेतलेल्या आहे. वडा जर कमी तेलकट करायचा असेल तर वडा अगदी चपटा करू नये किंवा खूप जास्त जाड करू नये, असा हा मध्यम किंवा बाकीच्या वड्यांप्रमाणे आपण हे करून घेतलेला आहे. म्हणजे वडा तेल जास्त शोषून घेणार नाही, तेलकट होणार नाही आणि तेलामध्ये सुद्धा सुटणार नाही. हवं असेल तर असंही हातावर तुम्ही थापून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. या पद्धतीने एक 5-6 वडे असं ताटावर पसरून घेतलेलं आहे, म्हणजे एकसारखे तुम्हाला पटपट तळून घेता येतील. तुमच्याकडे लोखंडी कढई असेल ना तर शक्यतो लोखंडी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आसेवर छान कडकडीत तेल गरम झालं की यामध्ये तुम्हाला वडे तळायचे आहे. यामध्ये जर वडे तळले की ते तळाला जाऊन चिटकून बसत नाही आणि छान कुरकुरीत कमी वेळामध्ये तुमचे वडे तयार मिळतील. तुमच्याकडे भिड्याची कढई असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. मोठ्या आसेवर छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. आता कढई लहान मोठी जशी असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये वडे सोडायचे आहेत. मग सुरुवातीची बॅच असल्यामुळे सुरुवातीला 2च वडे सोडलेले आहेत. मोठ्या आसेवर साधारणतः मिनिटभर झाल्यानंतर यातले बुडबुडे थोडेसे कमी होतात आणि वडे जर तुमच्या आतून चांगले पोकळ हलके झाले असतील तर तेलावरच हे तरंगायला लागतात. तेलावर तरंगायला लागले तर याचा अर्थ तुमचे वडे आतून अगदीच हलके आणि पोकळ झालेले आहेत. वडे तळत असताना मोठ्या आसेवर साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं दोन्ही बाजूने उलत पालत करत साधारणतः 3-4 मिनिटं गोल्डन रंगावर आपण हे वडे छान तळून घेणार आहोत. बघू शकता एकसारखे एकसंध एका रंगाचे हे वडे दोन्ही तळून झालेले आहे आणि याच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण तळून घेणार आहोत. वडा इथे फुटलेला नाही, तुम्ही बघू शकता, म्हणजे आपण घेतलेलं प्रमाण व्यवस्थित होतं. तेलाचा ताव छान कडकडीत गरम होता आणि मोठ्या आचेवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला बघू शकता बुडबुडे जास्त असतात, जसजसे हे तळत जाईल तसतसे बुडबुडे कमी होतात आणि वडे तेलावर तरंगायला लागतात. याचा अर्थ वडे तुमचे आतून अगदी पोकळ आणि हलके झालेले आहेत. तर या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही पहिल्यांदा वडे बनवत असाल, बॅचलर असाल, नवीन नवीन लग्न झालं असेल तर घरातल्यांना खुश करण्यासाठी या साध्या सोप्या सरळ पद्धतीने नक्की करून बघा. वाटीच्या प्रमाणाने सगळी जिन्नस मोजून घ्या, म्हणजे वडे तुमचे अगदी न चुकता परफेक्ट तयार होतील. घेतलेल्या जिन्नसात मोठ्या आकाराचे साधारणतः 20 ते 22 वडे तुमचे तयार होतात. नक्की करून बघा कसे झालेत, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.